नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. आज राज्यभरात प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात देखील आज प्रहार संघटनेच्या वतीने काही काळ महामार्ग रोखून धरला. आज शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी टायर जाळून रस्ता रोको करण्यात आला आहे. तसेच आंदोलकांकडून जय जवान जय किसान आणि शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणांनी महामार्ग दणाणून सोडला. यावेळी पोलिसांनी प्रहारच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेत महामार्ग सुरळीत केला.
सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप सरकारला, मायबाप शेतकरी बांधवांना, मतदारांना एक आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आज वर्ष जवळपास वर्ष होण्यात आले तरी आज कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली, उपोषणाच्या द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला. आज अखेर भाऊंनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं. या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लवकरच सरकारचा सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहेत, म्हणून या कृषी मंत्र्यांचाही आदरणीय अजित पवार साहेबांनी तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात सातकाळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.